नगर परिषद कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी सहारा नगरवासियांचे आमरण उपोषण. अंजनगाव सुर्जी नगर परिषद कार्यालयासमोर आज दुपारी एक वाजता विविध मागण्यांसाठी सहारा नगरवासियांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सहारा नगर ही वस्ती गेल्या दोन हजार सातपासून नगर परिषद हद्दीत मोडत असून येथील रहिवासी नियमित कराचा भरणा करीत आहेत. मात्र नगर परिषद मार्फत आजपर्यंत नगरवासियांना कोणत्याही सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. या नगरात रस्ते, नाल्या, गटार, पाणी पुरवठा, वीज अशा अनेक सुविधांपासून हे नगर गेल्या कित्येक वर्षांपासून वंचित आहे. अनेकदा नगर परिषदेला नगरवासियांनी तक्रारी, निवेदने दिली, परंतु मुजोर प्रशासनाने त्यांच्या या तक्रारींना केराची टोपली दाखवली आणि मुख्याधिकारी यांनी नगरवासियांसोबत अरेरावी करून त्यांचा नेहमी अपमान केला, म्हणून त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. मागण्या मान्य न झाल्यास उपोषण तीव्र करू अशी उपोषणकर्त्यांनी पवित्रा घेतला आहे. आज नगर परिषदेचे अभियंता श्री मेटे यांनी उपोषणकर्त्यांना भेट दिली असता त्यांना लेखी आश्वासन दिले, तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, तुम्ही उपोषण मागे घ्या. मात्र उपोषणकर्त्यांनी आपली भूमिका ठाम ठेवली आहे.
नमस्कार. आम्ही सहारा नगरातील सर्व रहिवासी आज अ, नगर परिषद समोर उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या मुख्य मागण्या म्हणजे ज्या आम अ, सर्वसामान्य मा अ, माणसांच्या ज्या मूलभूत गरजा असतात, जसे रस्ते, नाली, पथदिवे, पाणी व्यवस्थापन, या गरजांच्या पूर्ततेसाठी आम्ही वारंवार अर्ज नगर परिषदला दिला, परंतु नगर परिषदची उडवाउडवीची उत्तरे आणि नगर परिषद मार्फत करण्यात आलेल्या कामाचे नि निकृष्ट दर्जाचं काम याला कंटाळून अ, आम्ही आज रोजी नगर परिषदसमोर उपोषणाला बसलेलो आहोत.
या जर मागण्या तुमच्या मागणी झाल्या नाही तर मग तुमची भूमिका?
यापुढे जर अ, सध्या तर अ, आम्ही स- उपोषणा जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही अ, तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसू आणि जर या- यांनी यापुढे जरी मागण्या मान्य केल्या नाही तर हे आंदोलन तीव्र स्वरूपाचे होईल.
लेखी लेखी घेतले.